नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी आज होळीनिमित्त आपणास पूरण पोळी बनवून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. हे बघा, हे मी आता चणा डाळ, गूळ, हळद, वेलची, जायफळ पावडर, परत सुंठ पावडर हे असं सर्व घेतलं आहे. आता आपण पहिली ही चणा डाळ शिजत घालूया. ही मी चणा डाळ आधी 2 तास आधी भिजत ठेवलेली. मला काम करता करता 2 तास झाले, नाही तर 1 तासात पण ही छान अशी चणा डाळ भिजली जाते. आता आपण ही कुकरमध्ये घालून शिटी काढूया. पारंपरिक पद्धतीमध्ये डायरेक्ट असे टोपामध्ये शिजवून शिजवून घेतात, पण आता मी ही कुकरमध्ये शिजवून घेते. बघा, मी आता कुकरमध्ये ही डाळ घालून घेतली आणि जेवढं भांडं माझी डाळ होतं ना तेवढं भांडं मी असं यामध्ये पाणी घालून घेणार. हे बघा, बरोबर असं मापाने पाणी घातलं ना का व्यवस्थित डाळ शिजली जाते आणि आपल्याला थोडंसं कटाची आमटी करण्यासाठी पाणी मिळतं डाळीचं. यामध्ये आता मी थोडंसं मीठ घालून घेते, थोडीशी हळद घालून घेते, 1 चमचा नाही थोडीशी घालून घेते, अर्धा चमचा जायसर, आणि थोडंसं तेल घालून घेते. आणि आता आपण गॅस पेटवून ही डाळ 4 शिट्या काढून घेणार मी. आता आपण ही 4 शिट्या काढून घेऊया. हे बघा, डाळ छान शिजली गेली आहे. हे बघा, आता ही मी सर्व या चाळणीमध्ये काढून घेणार, जेणेकरून जे डाळीचं पाणी आहे ते आपल्याला कटाची आमटी करण्यासाठी उपयोगी पडतं. छान लागते कटाची आमटीसुद्धा. हे बघा, हे असं आपण सर्व चाळणीत पाणी हे काढून घ्यायची डाळ. आणि डाळ बघा 4 शिट्यामध्ये छान अशी शिजली आहे. बघा, आपल्याला ती जास्त जोर येऊन घोटावी पण लागणार नाही. आता हे मी थोडं पाणी व्यवस्थित निथळून झाल्यावर आपण ह्या चाळणीमध्येच ही हे करून घ्यायची, बारीक करून घ्यायची. हे बघा, छान असं पाणी गाळलं गेलं. आपण आता ही डाळ थोडी या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि थोडी थोडी करून ह्या चाळणीमध्येच आपण ती वाटून घेऊया. पाट्यावर वाटली की छान होते, पण आता पाटा झेपत नाही. कटाची आमटीसाठी आपल्याला असं हे पाणी मिळतं, त्यामध्ये आपण ही थोडी डाळ ह्यामध्ये घालून घ्यायची असते. हे बघा, हे मी असं आता थोडी डाळ ह्यामध्ये घेतली आहे आणि ते नंतर गरम थोडं थोडं गरमच असताना मी असं करून घेणार, म्हणजे पटकन होतं. मी गूळ घालून नाही करत, मी डाळ अशी असते ते करून घेते. हे बघा, अशा तऱ्हेने केलं ना चाळणीने काय पटकन होतं.
गुळाने जरा ना वेळ लागतो आणि जरा जोर काढावा लागतो. हे मस्त आयडिया आहे. आता मी ही सर्व हे बघा अशा तऱ्हेने करून घेते. हे बघा अशा तऱ्हेने हे सर्व पाणी वगैरे हे सर्व पडतं. मग आपण ते गूळ घालून व्यवस्थित शिजवून घ्यायचं. आता मी हे करून घेते सर्व. हे बघा छान असं आपलं पुरण मी चाळणीमधून बारीक करून घेतलं आहे. आता मी हे गूळ घालून गरम करून घेणार आहे व्यवस्थित. आता आपलं हे पुरणपोळीचं पुरण करायला घेऊया. हे बघा जेवढं मी हे चणा डाळीचं हे घेतले तेवढंच मी गूळ घेतलं आहे. आपल्याला गोड पाहिजे तर आपण जास्त वाढवू पण शकतो किंवा काय काय जण 1 चमचा साखर वगैरे पण घालतात, पण मी फक्त गुळामध्येच करते. आता आपण हे व्यवस्थित मेल्ट होऊ देऊया. छान असं मी गॅस चालू केला, आता थोडा फास्ट करूया. ते बघा जसं जसं गूळ विरघळत जातं ना तसं तसं हे पातळ होतं. आणि हे मी केशर गूळ घेतलं आहे त्यामुळे जरा हे पुरण काळंच होणार आहे, पण गूळ गोडीला छान आहे. तर आपण हे सोरं विरघळू देऊया. हे बघा छान असं आपलं गूळ विरघळत आलं आहे, पूर्ण असं 1-2 खडे राहिले असतील आणि हे पातळ झालं. आता आपल्याला हे घट्ट होईपर्यंत हे चांगलं शिजू देऊया. हे बघा छान असं आपलं पुरण होत आलं आहे. आता आपण मी बारीक गॅस केला आहे कारण हे उडायचं ना, म्हणून मी बारीक गॅस करून बनवलं नंतर. आणि आता ह्यामध्ये मी वेलची पावडर, जायफळ पावडर घालून घेते. हे बघा हे मी 2 चमचे वेलची पावडर घालून घेतली. ही मी जायफळ पावडर घालून घेते आणि ही सुंठ पावडर. तर हे आपण सर्व एकजीव करून घेऊया. बघा सुंठ पावडर, जायफळ पावडर, वेलची पावडर घातली की छान असा सुगंध येतो. अजून हे थोडं घट्ट व्हायला हवं आहे, अजून मी हे थोडं घट्ट होऊ देते. हे बघा आपलं पुरणपोळीचं पुरण तयार झालं आहे. बघा कढई पण सोडायला लागली आहे आणि व्यवस्थित झालं आहे घट्ट. आता हे तुम्हाला घट्ट कसं आहे ते बघण्यासाठी हे बघा मी अशी हे ठेवले काय ते झालं ना, पडत नाही ना, अशी अशी पडत नाही, त्यामुळे हे व्यवस्थित असं घट्ट झालं. आणि मी आधी तळून घेतल्यामुळे बघा नंतर मला अजिबात तळायला हे म्हणजे आपल्या ते चाळणीमधून वाटायची गरज लागत नाही. आता मी गॅस बंद करून घेते. गॅस बंद करून काढून घ्यायचं, नाहीतर मग खालती लागलं जाईल आणि मग ते थोडासा करपट भाग होईल, त्यामुळे हे कढईमधून काढून घ्यायचं. हे बघा, असं छान असं आपलं हे पुरणपोळीचं पुरण तयार झालं आहे. आता आपण पुढची प्रक्रिया करायला घेऊया. हे बघा, पुरणपोळीचं पीठ करत असताना मी या मापाने 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि 3 वाटी मैदा घेतलं. असं मी आता हे मळून घेते. हे बघा, ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेणार. आपण थोडीशी यामध्ये हळद घालून घेऊया. हळदीने थोडा कलर छान येतो ना पुरणपोळीला, म्हणून. म्हणून हे ह्यातलं थोडंसं मी असं हे तूप थोडंसं हे घेतलं आहे, तूप ते घालून घेते. व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया. हे बघा, दोन्ही पीठं एकजीव केली. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊया. पाणी घालून जरा पीठ मळून घेते. हे बघा, छान पीठ मळून झालं आहे. आता आपण ह्याला थोडं तूप आणि पाणी असं एकत्र करून मी असं हे 2-3 वेळा मळून घेणार. हे बघा, छान असं मी पीठ मळून घेतलं आहे. बघा, एकदम नरम झालं आहे. पण आता आपल्याला हे बाकीचं जेवण होईपर्यंत व्यवस्थित पीठ यायला ठेवून द्यायचं, जेणेकरून ते पीठ व्यवस्थित येतं. हे बघा, व्यवस्थित असं मी जास्त पातळ नाही केलं, मी याचप्रमाणेच पीठ मळते. आणि हे तूप लावून मी ठेवलेलं आहे. आणि असं आपण थोडा वेळ जेवण होईपर्यंत 1-2 तास ठेवून द्यायचं. हे बघा, तर 2-2.5 तास होत आलेत. हे आपलं पीठ बघा कसं आलं आहे व्यवस्थित. आता हे आपण असं छान थोडंसं तेल लावून मळून घेऊया. हे बघा, मी आता हे थोडंसं हाताला तेल लावून थोडं मळून घ्यायचं. बघा, मस्त पीठ आलं आपलं. असं असं पीठ यायला पाहिजे, असं चिकट असं छान. आता हे मला जेवण करता करता 2-2.5 तास होऊन गेले आणि हे पीठ मग छान असं येतं. तर हे मी छान असं व्यवस्थित मळून घेते. हे बघा, छान असं आपलं पीठ झालं ना. आता आपण हे पुरणपोळ्या करायला घेऊया. पिठाचे गोळे असे आपल्याला किती हवे तसे आधी असं काढून घ्यायचं आणि गोळे करून घ्यायचे. किती छोटी मोठी काय आपल्याला पुरणपोळी करायची आहे त्या ह्यानी आपण हे पिठाचे गोळे काढून ठेवायचे.
बघा, आता हे आपण बाकीचं असं ठेवून पुरणपोळ्या करायला घेऊया. हे बघा, मी असे पुरणाचे पण गोळे करून घेते. व्यवस्थित आपल्याला भरायला मिळतं, नाही तर कसं एक घेतला एक हे केला तर ते सर्व ह्याला त्याला पीठ लागून जातं. असे पुरणाचे पण गोळे करून घ्यायचे. गोळे करून झाले की आपण असं मी थोडंसं पीठ लावते. त्याच्यानंतर हे आपण मोदकाला कशी पारी तयार करतो तशी मी ही पारी तयार करून घेते. आणि हे बघा, हा असा गोळा ठेवून मी असं हे पीठ वर घेऊन अशी पारी व्यवस्थित अशी बंद करून घेते. एक्स्ट्रा पीठ असेल ते थोडं काढून घेते. बघा, अशा तऱ्हेने मी हे असं पारी तयार करून घेते. आणि हे बघा, जर आपल्याला मोदकासारखी पारी करायला जमली नाहीच तर मग आपण आहे ना असं लाटून घ्यायचं पीठ लावून व्यवस्थित, आणि मग अशी पारी हातात धरून त्याला हे बघा, हे पीठ असतं ना, याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, हे घालून घ्यायचं. हे बघा, पटकन मग असं हे आपल्याला पीठ असं हवं ते पीठ असं काढता येतं. हे बघा, हे बंद करता येतं व्यवस्थित. आता असे मी बाकीचे गोळे करून घेते. हे बघा, हे बरोबर परफेक्ट पिठाचा गोळा हा तयार होतो. आता मी लाटायला घेते सर्व. हे बघा, लाटत असताना आपण असं प्रथम असं थापून घ्यायचं, जेणेकरून जे पुरण आहे ना ते आता हे अलगद असं आपण लाटून घ्यायचं आहे. बघा, हे असं थापून घेतल्यामुळे ना पुरण व्यवस्थित पसरलं जातं. एक्स्ट्रा पीठ असेल ते आपण असं हे करून घ्यायचं.
बघा, आता आपण भाजायला घेऊया. व्यवस्थित अशी लाटून झाली आहे. आता आपण भाजून, हे बघा तवा छान तापलाय. आता आपण ह्यावरती पुरणपोळी घालून घेऊया. छान अशी फुगत आली ना ते जरा पलटी करून घेते मी. हे बघा, आता अशी हाताने, अलगद हाताने अशी पलटी करून घ्यायची. हे बघा, छान अशी आपली पुरणपोळी फुगते. अशा तऱ्हेने मग आपण ह्याला तेल लावून घेऊया. तेल आहे आणि तूप असं लावून घेतलं तरी चालतं. हे आता मी तूप लावते आणि आता आपण छान अशी परत पलटी करून थोडा गॅस मंद करून हे असं तूप लावून घ्यायचं. थोडी कडेकडेने अशी भाजून घ्यायची. कडाही भाजली गेली पाहिजे ना, त्यामुळे बघा अशी छान अशी पुरणपोळी फुगते. मी चपातीला कसं पीठ हे करतात तसं मी यामध्ये पुरण भरून घेते. आता हे बघा, छान अशी आपली पुरणपोळी तयार आहे. अशा पद्धतीने मी बाकीच्या पण पुरणपोळ्या करून घेते. पुरणपोळी करून झाल्यावर ना आपण ही अशी चाळणीवर घालायची, म्हणजे जेणेकरून वाफ असते ना ती निघून जाते. त्यामुळे थोडा वेळ चाळणीवर घालायची, मग नंतर घडी करून ठेवून द्यायची. हे बघा, अजून एक दाखवते मी तुम्हाला. हे बघा, एक बाजू अशी फुगत आली, आपण अशी पलटी करून घ्यायची. हे बघा, छान असं फुगतात, फाटतात, पण असे छान होतात. हे बघा, आता आपण हे तूप लावून घेऊया आणि पलटी करून पण तूप लावून घ्यायचे. अशा तऱ्हेने आपण आता ह्या पुरणपोळ्या करून घेऊया. बघा, अशा छान फुगतात ना पुरणपोळ्या. तर तेल आतमध्ये लावलं आणि पीठ लावलं ना व्यवस्थित पुरणपोळ्या फुगतात. हे बघा, आणि कडा व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या. आणि आपण पुरणपोळी एक करून झाली मग हे पीठ असं ह्याला लागतं ना, ते कपड्याने पुसून घ्यायचं आणि अशा तऱ्हेने पुरणपोळ्या करायच्या. आता मी अशा तऱ्हेने ह्या पुरणपोळ्या करून घेते. हे बघा, आणि हे चाळणीवर घालायचे. चला तर मग मी अशा तऱ्हेने पुरणपोळ्या करून घेते. हे बघा, अशा माझ्या सर्व पुरणपोळ्या, बहुतेक पुरणपोळ्या अशा ह्या व्यवस्थित फुगतात. पण आता असं भाजून घेऊया व्यवस्थित.
बघा अशा तऱ्हेने पुरणपोळ्या करून घेऊया. हे बघा आपलं आता होळी स्पेशल कटाची आमटी करण्यासाठी आपण प्रथम तेल तापत ठेवलेलं, तेल छान तापत आलं आहे. तर यामध्ये आता मी लसूण आहे ना ही चेचून घेतलेली 10-12 पाकळ्या आणि कढीपत्ता हे सर्व यामध्ये घालून घेऊया. छान अशी लसूण थोडी लालसर होईपर्यंत भाजू द्यायची. हे बघा लसूण अशी छान अशी लालसर झाली की त्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट घालून घेऊया. आणि कांदा खोबऱ्याचं वाटण घालून घेऊया. हे बघा छान असं आपलं परतून झालं. त्यानंतर आपण त्यामध्ये हळद, मीठ, मसाले सर्व घालून घेऊया. आता मी ही 1 चमचा हळद घालून घेतली, थोडंसं हिंग घालून घेते, 1 चमचा जायचं हिंग घालून घ्यायचं, लाल तिखट मसाला हे बघा 2 ते 2.5 चमचे घालते, कारण जरा झणझणीत असेल तर छान लागते. मालवणी मसाला घालून घेते, 2 चमचे मालवणी मसाला, गरम मसाला 1.5 चमचा घालून घेते. हे बघा 1.5 चमचा गरम मसाला घालून घेतलाय. आणि आता आपण हे व्यवस्थित मसाले ह्या वाटपामध्ये परतून घेऊया. छान छान असे परतून घेतले. तर आता आपण हे थोडा वेळ जरासे वाटप आहे ते जरा आपण भाजू देऊया याच्यावर. मग नंतर आपण हे डाळीचं जे पाणी आहे ना ते आपण घालून घेऊया, ह्यामध्ये थोडा वेळ भाजू देऊया. हे बघा वाटप आपला असं छान भाजलं गेलं आहे. आता आपण ह्यामध्ये ते डाळीचं पाणी काढून घेतलेलं आहे ते घालून घेऊया. व्यवस्थित असं ढवळून घेऊया. हे बघा हे आपण आता व्यवस्थित ढवळून घेताना त्यामध्ये जे गुठल्या वगैरे असतात त्यामध्ये मी 2-4 कोकम घालून घेते आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया.
आणि छान असा कड येऊ देऊया. कटाची आमटी पुरणपोळीबरोबर छान लागते खायला, त्यामुळे मी थोडं डाळ कटाचं पाणी पण डाळीचं आणि थोडी डाळ पण घेतली, यामध्ये मिक्स केली. हे बघा, अशी थोडी डाळ पण मिक्स केली आणि त्यामुळे छान भाजी ही आमटी होते तयार. आता ही थोडी उकळी येऊ देऊया आपण. हे बघा, छान अशी आपली आमटी ही रटमट झाली आहे. थोडं मग बारीक गॅस ठेवून थोडा वेळ 5-1 मिनटं छान अशी शिजू द्यायची आणि मगच गॅस बंद करायचा. आता मी ही थोडी 5 मिनटं शिजू देते बारीक गॅसवरती. हे बघा, छान अशी आपली आमटी ही कटाची तयार झालेली आहे. आता ह्यामध्ये गॅस बंद करून कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा, छान अशी आपली कटाची आमटी पुरणपोळीबरोबर खायला तयार. हे बघा मंडळी, छान अशा आपल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. हे बघा किती सॉफ्ट आहेत. हे बघा अशा, आणि कटाची आमटी ही तयार झालेली आहे. आणि आपणा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही होळी आणि रंगपंचमी आपणास सुख आणि समृद्धीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. हे बघा मंडळी, छान अशा आपल्या पुरणपोळ्या आणि कटाची आमटी तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, मस्त राहा.